आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधील कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव दिनांक 2 जुलै 2024 रोजीचे मंगळवारचे. आज एकूण आवक नग मोकळे कांद्याचे लिलाव असता 276 ट्रॅक्टर ट्रॉल्या वगैरे आवक 276 नगाची झाली होती. म्हणजेच अंदाजे 4000 क्विंटल अशी आवक एकूण लासलगावमध्ये आज पाहण्यात आली. बाजारभाव हे कमीत कमी कांद्याला 1500 रुपयापर्यंत, कमीत कमी बाजारभाव 1500 रुपयापर्यंत लासलगावमध्ये होते. जास्तीत जास्त 3231 रुपये जास्तीत जास्त, तर सरासरी 3000 रुपयापर्यंत बाजारभाव आज लासलगाव जिल्हा नाशिक येथे बाजारभाव पाहण्यात आले. म्हणजे जास्तीत जास्त 32 रुपये 31 पैसे असा मोकळ्या कांद्याला लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.